नमस्कार, Maileki Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी मालवणी मसाला कसा बनवायचा हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मालवणी मसाला बनवण्यासाठी मिरच्या किती प्रकारच्या घ्यायच्या व मिरच्यांचे वजनी प्रमाण किती घ्यायचे, त्याचबरोबर गरम मसाले किती घ्यायचे, कसे भाजायचे आणि कोणते गरम मसाले तेलात भाजायचे, कोणते गरम मसाले बिना तेलाचे भाजायचे किंवा मिरच्या कशा भाजायच्या, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओ नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Maileki Kitchenला सबस्क्राईब. मसाला बनवण्यासाठी मी इथे 4 प्रकारच्या मिरच्या घेतल्यात. तर त्यापैकी ही एक ही लवंगी मिरची आहे, तर ही मी 1 किलो घेतली आहे आणि ही खूप अशी तिखट असते, याने मसाला खूप तिखट होतो आणि अशी पातळ असते. तर इथे मी कश्मीरी मिरची घेतली आहे ही, आणि ही अर्धा किलो घेतलेली आहे. तर ही कश्मीरी मिरची अशी दिसायला जाड असते, अशी सुरकटल्यासारखी असते, तर ही तिखट नसते, पण याने मसाल्याला कलर छान येतो, म्हणून ही मी अर्धा किलो घेतली आहे. आणि ही तिसरी मिरची आहे, ही बेडगी मिरची आहे. तर ही पण अशी सुरकटलेली असते, पण अशी दिसायला लांब असते आणि जरा पातळ असते. तर ह्या मिरचीने सुद्धा कलर येतो आणि चवीला सुद्धा ही खूप चांगली असते. तर ही सुद्धा मी अर्धा किलो घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी संकेश्वरी मिरची घेतली आहे, तर ही सुद्धा अर्धा किलो घेतलेली आहे. तर ही पण अशी जरा पातळ आणि लाल असते आणि ही तिखट असते जरा, फक्त लवंगी मिरचीपेक्षा थोडी कमी तिखट असते. तर ही पण मी अर्धा किलो घेतलेली आहे. तर हे सर्व असं मी 2.5 किलो मिरच्या आणल्या होत्या आणि देठासहित आणल्या होत्या. तर सगळ्यांचे असे मी देठ काढून घेतलेत, साफ करून घेतलेत आणि साफ करून मग त्या 2.25 किलोपर्यंत होतात. आणि बाकीचे सगळे आपण गरम मसाले टाकल्यावरती मग आपला 3.5 ते 4 किलो मसाला तयार होतो. तर मिरच्या साफ करताना काय करायचं, असे देठ वगैरे काढून घ्यायचे आणि त्यामध्ये एखादी अर्धी अशी मिरची खराब असते ती पण काढून टाकायची आहे. तर अशा प्रकारे मी या सर्व मिरच्या साफ करून घेतल्या आणि उन्हामध्ये 2 ते 3 दिवस अशा चांगल्या सुकवून घेतल्या. तर मिरच्या सुकल्या की नाही कसं कळणार, तर असं तोडून बघायचं, लगेच असा तुकडा होतो, मग समजायचं आपल्या मिरच्या ह्या चांगल्या सुकल्या. तर ह्या मिरच्या मी 3-4 दिवस चांगल्या अशा उन्हामध्ये सुकवून घेतल्या, मस्त सुकल्यात एकदम, असा लगेच भुगा होतोय त्यांचा. म्हणजे ह्या मिरच्या आता मसाला करण्यासाठी तयार आहेत. तर 2.5 किलो मिरचीसाठी मी काय काय गरम मसाले घेतले ते आता आपण पाहूया. तर इथं गरम मसाल्यांमध्ये मी 400 ग्राम धने घेतले. तर हे धने पण मी एक दिवस चांगलं ऊन देऊन घेतले आणि साफ करून घेतले. तर सर्व गरम मसाले असे आपल्याला साफच करून घ्यायचे, काही थोडाफार असा कचरा वगैरे असतो त्यामध्ये. त्याचबरोबर इथं तेजपत्ता घेतलाय मी, तर तेजपत्ता 50 ग्रॅम आहे. यामध्ये पण काही अशी खराब पानं वगैरे असतात ती पण मी काढून घेतले. तर हा तेजपत्ता पण मी असा उन्हामध्ये थोडा वाळवून घेतलाय आणि हा आपण जेव्हा भाजतो तेव्हा या असं कैचीने थोडे तुकडे करून भाजायचा आहे.
तर इथे मी अख्खी हळद घेतली आहे 100 ग्रॅम, त्याचबरोबर सुंठ घेतली आहे 50 ग्रॅम आणि हिंग आहे तो 30 ग्रॅम घेतला आहे. आणि हे जायफळ, अख्खे जायफळ आहेत असे 3 घेतलेत. तर हे आपल्याला जायफळ, हळद आणि हिंग असं थोडं फोडून नंतर भाजताना तेल टाकून भाजायचं आहे. आणि सुंठ पण आपल्याला फोडून मग भाजून घ्यायचे. बाकी सगळे मसाले मी बिन तेल टाकताच भाजणार आहे, बाकी फक्त हे 3च असं तेल टाकून भाजणार आहे. आणि हा हिंग सगळा नाही, थोडा अर्धा असा मसाल्यामध्ये टाकणार आहे भाजून. आणि अर्धा जेव्हा आपण मसाला स्टोअर करतो ते तुम्हाला मी सांगणारच आहे. तर हे स्टोअर करताना आपल्याला मसाल्याच्या बरणीमध्ये घालायचं आहे बाकीचा हिंग. त्याचबरोबर इथे मी राई घेतली आहे, ती 50 ग्रॅम घेतली आहे. आणि हे नाकेश्वर आहे, तर नाकेश्वर 40 ग्रॅम घेतले. हिरवी वेलची आहे ती 20 ग्रॅम घेतली आहे. मायपत्री आहे ती 40 ग्रॅम घेतली आहे. आणि ही जायपत्री आहे ही पण 40 ग्रॅम घेतली आहे. तर जायपत्री अशी थोडी कलरला पिवळट असते आणि मायपत्री अशी थोडी लालसर कलरची असते. तर हे दोन्ही सुद्धा मी 40-40 ग्रॅम घेतले. त्याचबरोबर मी इथे मसाला वेलची घेतली आहे, ती पण 40 ग्रॅम आहे. आणि लवंग घेतली आहे ती 50 ग्रॅम आहे. आणि चक्री फूल घेतले मी इथे, त्याला बादियान सुद्धा बोलतात, ते 40 ग्रॅम घेतले. त्याचबरोबर शहाजिरे घेतले ते पण 40 ग्रॅम आहे. 20 ग्रॅम मेथी घेतली आहे. आणि इथे मी काळी मिरी घेतली आहे, तर काळी मिरी 150 ग्रॅम आहे. आणि बडीशेप घेतली ती 100 ग्रॅम आहे. तर इथे दालचिनी घेतली आहे मी, तर दालचिनी 50 ग्रॅम आहे. तर ही खूप असे मोठे मोठे आहेत, तर जेव्हा आपण भाजू तेव्हा याचे असे तुकडे करून घ्यायचे आणि मग चांगलं भाजता येतं आपल्याला. तर इथं दगडफूल घेतले मी 40 ग्रॅम आहे, खसखस 100 ग्रॅम आहे आणि जिरे आहे ते सुद्धा 100 ग्रॅम घेतले. तर आता हे सर्व मसाले तुम्हाला दाखवून झालेतच. तर हे सर्व मसाले आपल्याला आता भाजून घ्यायचे आणि मिरच्या सुद्धा अशा हलक्याशा भाजून घ्यायच्यात. तर मी इथे मिरच्या सुकवताना तेल वगैरे काही लावलेलं नाही, असेच सुकवलेले आहेत. तर हे गरम मसाले आपल्याला खूप असे उन्हामध्ये नाही सुकवायचे, सुकवले तरी एखादा तास ऊन दिलं बस झालं, किंवा नाही ऊन दिलं तरी सुद्धा चालतं, कारण ऊन दिलं तर गरम मसाल्यांचा सुगंध हा कमी होतो, म्हणून आपण नंतर भाजणारच आहे, त्यामुळे दिलं तरी फक्त अर्धा एक तास थोडंसं ऊन द्यायचंय. तर आता आपल्याला सर्व गरम मसाले भाजून घ्यायचे, त्यासाठी मी इथे आता कढई तापत ठेवली आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला आता धने भाजायचे. तर मीडियम गॅसवरती धने सतत हलवून आपल्याला भाजायचे. तर धने हे आपण उन्हामध्ये एक दिवस चांगले सुकवून घेतलेले आहेत, तरी पण आपल्याला आता हे भाजून घ्यायचे चांगले. तर भाजताना असं तेल वगैरे काही टाकायचं नाही, असे सुकेच भाजून घ्यायचे, फक्त सतत असे हलवायचे म्हणजे सर्व बाजूंनी हे धने चांगले भाजले जातील. तर इथे 2-3 मिनिट झाले, धने पण चांगले भाजलेत, हलकासा कलर चेंज झालाय आणि धने भाजले की असा सुगंध सुद्धा चांगला सुटतो, त्यामुळे लगेच समजतं आपल्याला धने भाजले. तर आता ते पण आपण काढून घेऊ. तर आता शहाजिरे भाजून घेऊ.
ते जिरे एकदम असे बारीक असतात, लगेच असे भाजतात पटकन. तर सतत हलवत जिरे सुद्धा 1 मिनिटभर चांगले भाजून घेतले, ते पण आता काढून घेऊ आपण. तर आता जिरे भाजून घेऊया. जिरे पण सतत हलवत आपल्याला आता भाजून घ्यायचे, फक्त कढईमध्ये टाकले की सतत असे हलवायचे, म्हणजे करपून नाही जायचे मसाले. तर जिरे सुद्धा इथे चांगले भाजून झालेत. तर आता बडीशेप भाजून घेऊ आपण. तर बडीशेप सुद्धा इथे हलकीशी भाजून घेतली आहे मी. बडीशेपचा पण असा लगेच कलर चेंज होतो. तर इथं बडीशेप सुद्धा आपली चांगली भाजून झाली आहे, तिचा असा हलकासा कलर सुद्धा चेंज झालाय, ते पण आता आपण काढून घेऊया. आता आपण काळी मिरी भाजून घेऊ. तर काळी मिरी सुद्धा आपली चांगली भाजून झाली आहे, ती पण आपण काढून घेऊया. आता ही मोठी वेलची आहे, मसाले वेलची, ती भाजून घेऊ आपण. मसाले वेलची पण चांगली भाजून झाली आहे, ती पण आता आपण काढून घेऊ. तर हे नाकेश्वर आहे, आता ते आता आपण भाजून घेऊया. हे नाकेश्वर सुद्धा आता चांगलं भाजून झाले, ते पण आता काढून घेऊ आपण. तर आता चक्री फूल भाजून घेऊया. तर इथे मी सगळे गरम मसाले बिना तेल टाकताच भाजलेले आहेत, कारण मग ते व्यवस्थित असे कुटून भेटतात. तर इथे चक्री फूल सुद्धा मी सतत हलवून चांगलं भाजून घेतले, ते पण आता काढून घेऊ आपण. तर आता इथे हिरवी विलायची आहे, ती भाजून घेऊ आपण. तर इथं हिरवी वेलची सुद्धा चांगली भाजून झाली आहे, ती काढून घेऊया. आता लवंग भाजायची आहे. लवंग पण आपल्याला सतत हलवत भाजून घ्यायची. लवंग भाजल्यावर असे मस्त फुलते जरा. तर इथं लवंग सुद्धा आपली चांगली भाजून झाली आहे, मस्त फुलली आहे, ती आता काढून घेऊया आपण. तर आता आपण जायपत्री भाजूया. तर जायपत्री ही पण खूप अशी पातळ असते, लगेच भाजल्या जाते, ती पण सतत हलवून लगेच असं भाजून घ्यायचे. तर जायपत्री पण इथं भाजून झाली आहे, ती काढून घेऊया. तर आता मी इथे मेथी घातली कढईमध्ये, ती भाजून घेऊ. खूप नाही भाजायची, हलकीशी भाजून घ्यायची, ती पण काढून घेऊया आपण. मेथी लगेच अशी भाजली जाते. तर इथे आता मायपत्री आहे, ती भाजून घेऊ आपण.
तर जायपत्री ही पिवळी असते आणि मायपत्री ही लाल असते जरा. तर इथे मायपत्री सुद्धा चांगली भाजून झाली आहे, ती पण आपण काढून घेऊ. सगळेच मसाले आपल्याला असे हलके हलके भाजून घ्यायचे, करपून नाही द्यायचे, नाहीतर मग मसाला पण आपला करपट होतो. ही मायपत्री सुद्धा इथे काढून घेऊ आपण. आता खसखस आहे ती भाजायची आपल्याला. खसखस पण लगेच भाजते, सतत असं हलवून भाजून घ्यायचे आणि थोडी अशी तडतड वाजायला लागली की लगेच काढून घ्यायची. तर खसखस पण आपली ते चांगली भाजून झाली आहे, तिचा हलकासा कलर सुद्धा चेंज झालाय, ती पण लगेच काढून घेऊ आपण. आता हे दगड फुल आहे ते भाजून घेऊ आपण. तर हे दगड फुल सुद्धा आपल्याला हलकसं भाजून घ्यायचंय, ते एकदम असं पातळ असतं. ते भाजून झाले ते काढून घेऊया. तर इथे आता दालचिनी आहे, ती मग अशा अशा मोठ्या मोठ्या लाकड्या होत्या तर त्या अशा तोडून घेतल्यात मी. असे तुकडे करून घ्यायचे म्हणजे असे व्यवस्थित भाजता येतात आपल्याला. तर दालचिनी पण आता व्यवस्थित अशी सतत हलवून भाजून घ्यायची आहे. तर इथे दालचिनी पण चांगली भाजून झाली आहे. हे सगळे मसाले का भाजायचे, कारण आपण जो मसाला करतो तो खूप असा दिवसासाठी आपण साठवून ठेवतो, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष मसाला खराब होत नाही असे सर्व गरम मसाले भाजून घेतल्यामुळं. त्यामुळे असे गरम मसाले चांगले भाजून घ्यायचे. आता आपल्याला राई भाजून घ्यायची आहे. तर राई ही तडतड उडेपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे आपल्याला, नाहीतर ती कडवट लागते. तर इथे राई तडतड अशी उडायला लागली आहे, फुटते आहे मस्त असा तडतड आवाज येतोय. तर राई भाजून झाली आहे आपली, ती काढून घेऊ आपण. तर आता मी कढईमध्ये तेजपत्ता टाकलाय, तमालपत्र सुद्धा म्हणतात त्याला. तर ते पण आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे. तर ते मी असे कैचीने थोडे कापून घेतले म्हणजे असे व्यवस्थित भाजता येतात. तर तेजपत्ता सुद्धा चांगला गरम झालाय, तो आता काढून घेऊया आपण. तर आता सुंठ भाजून घेऊ आपण. तर सुंठ पण मी अशी फोडून घेतली आहे, फोडल्यामुळे ती व्यवस्थित गरम करता येते आपल्याला.
तर सुंठ पण व्यवस्थित भाजून घेतली आहे, ती आता आपण काढून घेऊ. तर आता जेवढे मसाले आपण भाजलेत ते सगळे असे बिना तेलाचेच भाजलेत. तर आपल्याला आता 2-3 मसाले ते थोडंसं तेल टाकून भाजायचे. तर इथं मी आता हळकुंड घेतलं होतं, ते असं फोडून घेतलंय, ते आता आपल्याला भाजायचंय. आणि हे जायफळ आहे ते सुद्धा मी फोडून घेतलंय, हिंग पण फोडून घेतलंय. तर आता आपल्याला भाजून घ्यायचंय तेलामध्ये चांगलं. तर सर्वात अगोदर आपण आता हिंग भाजून घेऊया. हिंग तेलामध्ये भाजल्यावर मस्त असं फुलतो, म्हणून हिंग हा तेलामध्ये भाजून घ्यायचा. आता हिंगाबरोबरच आपण हे जायफळ टाकूया. तर जायफळ हे नेहमी असं फोडूनच भाजायचं, कारण काही काही जायफळ असे आतमध्ये खराब असतात, तर फोडून बघितल्यावर आपल्याला समजतं ते खराब आहे की चांगले आहे. तर जायफळ आणि हिंग आता चांगलं भाजून झाले, ते आता आपण काढून घेऊ. आता परत थोडंसं तेल घालायचंय, खूप जास्त नाही, थोडासा चमचाभर तेल घालायचंय. आणि त्यामध्ये आता ही आपण हळद फोडून घेतली आहे, हळकुंड, ते भाजूया. तर हळकुंड हे तेलामध्ये भाजल्यावरती कलर छान येतो. बाकीचे सगळे मसाले आपण तेल न टाकताच भाजून घेतले, फक्त हे 2-3 मसाले आपल्याला तेल टाकूनच भाजायचे. तर हळद पण चांगली भाजून झाली आहे, मस्त असा सुगंध येतोय. हळद पण काढून घेऊ आपण. तर आता सर्व गरम मसाले आपले भाजून झाले. आता आपल्याला मिरच्या भाजायच्यात. तर मिरच्या सुद्धा मी असं तेल वगैरे टाकून नाही भाजणार, अशाच भाजणार आहे. तर इथे मी आता कढईमध्ये कश्मीरी मिरची टाकली आहे. तर मिरच्या भाजताना ह्या सुद्धा सगळ्या मिरच्या अशा एकत्र नाही भाजायच्या, कारण काही मिरच्या पातळ असतात, काही जाड असतात. वेगवेगळ्या भाज्या सुकवताना सुद्धा वेगवेगळ्या सुकवायच्या सगळ्या मिरच्या, आणि भाजताना सुद्धा अशा वेगवेगळ्या भाजायच्या. तर ही कश्मीरी मिरची ही जाड असते, तर आता ही कश्मीरी मिरची टाकली आहे मी. तर मीडियम गॅसवरती आपल्याला सतत हलवत अशी भाजून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला इथे सगळ्या मिरच्या भाजून नाही दाखवणार, थोड्या थोड्या मिरच्या भाजून दाखवते, कारण माझ्या मिरच्या खूप आहेत. सगळ्या मिरच्या भाजून दाखवल्या तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तर सगळ्या मिरच्यांच्या थोड्या थोड्या अशा मिरच्या तुम्हाला मी भाजून दाखवते. तर ही सर्वात अगोदर आपण आता ही कश्मीरी मिरची घेतली आहे. तर खूप अशी आपल्याला भाजायची नाही, हलकीशी गरम करून घ्यायची आहे, कारण खूप भाजली तर मग मसाला सुद्धा असा काळपट होतो. तसं दोन्ही हातामध्ये दोन असं हलवायला घ्यायचं, म्हणजे असं व्यवस्थित हलवता येतं आपल्याला.
तर इथं आपली कश्मीरी मिरची आता भाजून चांगली तयार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता कशी भाजली मी, सतत हलवून, असं एक सुद्धा काळा डाग पडलेला नाही आहे. तर अशीच भाजून घ्यायची आहे, अशा करपून नाही द्यायच्यात आपल्याला मिरच्या. तर आता ते आपण काढून घेऊ. तर भाजल्यावर अशा एकत्र काढायच्या मिरच्या, तोपर्यंत अशा सेपरेटच भाजायच्यात आपल्याला. तर आता मी इथे लवंगी मिरची घेतली आहे, ती भाजून घेऊ आपण. तर हे सर्व मिरच्या आपल्याला 2-2 मिनिटच भाजून घ्यायच्या, खूप जास्त वेळ नाही भाजायच्या, 2 मिनिटात चांगल्या भाजून होतात. आणि इथं माझ्याकडे ही ॲल्युमिनियमची कढई जाडबुडाची ती घेतली मी भाजायला. आणि तुमच्याकडे जर यापेक्षा मोठं भांडं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात मिरच्या भाजू शकता. या कढईमध्ये माझ्या थोड्याच मिरच्या बसतात म्हणून मी अशा थोड्या थोड्याच भाजणार आहे. तर इथे लवंगी मिरची सुद्धा आपली चांगली भाजून झाली आहे, ती आता आपण काढून घेऊया. तर आपल्या मिरच्या ह्या चांगल्या सुकलेल्या आहेत, त्यामुळे असं भाजायला वेळ लागत नाही, बिलकुल लगेच होतात पटकन. तर आता इथे मी संकेश्वरी मिरची घेतली आहे, ही पण आपल्याला संकेश्वरी मिरची सुद्धा आपल्याला आता 2 मिनिट चांगली अशा हलवून भाजून घ्यायची आहे. असं व्यवस्थित जर आपण भाजलं तर आपला मसाला 1-2 वर्ष सुद्धा खराब होत नाही. तर इथे आपली संकेश्वरी मिरची सुद्धा चांगली भाजून झाली आहे, ती आता आपण काढून घेऊया. तर आता आपण बेडकी मिरची भाजून घेऊया. एकदम मस्त वाळल्यात आपल्या मिरच्या, एकदम असा कुरकुरीत आवाज येतोय मस्त. तर अशा भाजताना थोड्या थोड्याच मिरच्या घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित सगळ्या मिरच्या भाजल्या जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिरच्या ह्या उन्हामध्ये चांगल्या सुकल्या पाहिजे, मग त्या कुरकुरीत होतात आणि भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. मिरची सुद्धा चांगली भाजून झाली आहे. खूप काळी होईपर्यंत कोणत्याच मिरच्या भाजायच्या नाही, नाही तर मग मसाल्याचा सुद्धा काळपट कलर येतो. त्या आता मी कशा भाजून दाखवल्या तशाच अशा हलक्याशा गरम करून घ्यायच्यात मिरच्या 2-2 मिनिट. तर आता ही मिरची सुद्धा आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे मी आता सर्व मिरच्या भाजून घेते. तर इथं सर्व मिरच्या मी भाजून थंड करून घेतल्या आणि मग नंतर अशा मोठ्या पिशवीमध्ये भरून घेतल्या. तर आता या मी डंकीवरती कुटायला नेणार आहे, पण थंड झाल्यावरतीच अशा पिशवीमध्ये भरून घ्यायच्या, नाही तर गरम गरम भरल्यावर परत असं त्यांना घाम सुटतो. तर आता हे मस्त थंड झाल्यात आणि इकडे आपण जे गरम मसाले भाजून ठेवले होते ते सुद्धा आता थंड झालेत. ते आता सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचे.
तर हे मसाले आता सर्व आपल्याला असे मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मग एका पिशवीमध्ये भरायचे आणि मगच आपल्याला ते कुटायला न्यायचे. तसं थंड झाल्यावरतीच पिशवीत भरायचे. तर आता हे गरम मसाले सुद्धा थंड झालेत चांगले, तर आपण या पिशवीमध्ये आता भरून घेऊ आणि मग कुटायला नेऊ. तुम्हाला इथे मिरच्या आणि मसाल्यांचं सर्व असं प्रमाण दाखवलं होतं, पण त्यामध्ये मीठ काही दाखवलं नाही. तर मीठ आपण जेव्हा कुटायला नेतो तेव्हाच तिथं मी 1 किलो मीठ घेणार आहे. तर ते लोक कुटताना मग अंदाजाने घालतात, अर्धा किलो किंवा 0.75 किलो मीठ लागतं आपल्याला एवढ्या मसाल्याला. तर तेव्हा मग मीठ दाखवलं नाही, पण तुम्ही मीठ नक्की घ्या. तर आता हे सर्व मसाला आणि मिरच्या मी डंकीवरती कुटून आणते, तर नंतर तुम्हाला मग हा तयार झालेला मसाला दाखवते मी. तर इथे तुम्ही बघू शकता जो मसाला मी मिरच्या आणि गरम मसाला भाजून घेतला होता तो डंकीमध्ये कुटून आणलाय. तर इथे आपण 2.5 किलो मिरच्या घेतल्या होत्या. तर सर्व गरम मसाले वगैरे टाकून आपला मसाला 3.5 ते 3.75 किलो झालाय आणि मस्त असा बारीक मी डंकीवरून कुटून आणलाय. तर तो तुम्हाला आता एका परातमध्ये मी काढून दाखवते. तर डंकीमध्ये हा मसाला व्यवस्थित मिक्स केलेलाच असतो, तरी सुद्धा आपण असा परातमध्ये थोडा सर्व काढून मिक्स करून घ्यायचा. एकदम मस्त झालाय असा आपला मसाला हा, सुगंध एवढा मस्त सुटलाय. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला किती चांगला असा कलर आलाय मस्त आणि सुगंध पण खूप छान सुटलाय. आणि हा मसाला मी असा परातमध्ये जेवढा बसेल तेवढा काढून घेतलाय, बाकीचा असाच पिशवीमध्ये आहे. तर हा मसाला बरणीमध्ये कसा भरायचा हे सुद्धा तुम्हाला आता मी सांगते. तर मसाला भरून ठेवताना नेहमी अशी काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी असली पाहिजे, मग मसाला हा वर्षभर चांगला टिकतो. वर्ष काय 2 वर्ष सुद्धा मसाला खराब होत नाही, एकदम चांगला राहतो. तर आता हा मसाला मी तुम्हाला माझ्याकडे इथे चिनी मातीची बरणी आहे त्यामध्ये भरून दाखवते. तर हा मसाला कुटून आणताना मी तुम्हाला मिठाचं प्रमाण दाखवलं नव्हतं. तर हा मसाला मी डंकीमध्ये कुटताना तिकडेच असं जाडं मीठ घेतलं 1 किलो, त्यापैकी 0.25 किलो मीठ तिथे मी ह्या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. तर तुम्ही जेव्हा घ्याल मसाला करायला तर तेव्हा नक्की मीठ घ्या. तर मसाला साठवण्यासाठी इथे माझ्याकडे चिनी मातीची बरणी आहे, तर तिच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. पण त्या अगोदर आपल्याकडे हे माझ्याकडे हिंग आहे, खडा हिंग, ते आपल्याला बरणीच्या तळाला टाकायचं आहे आणि मग नंतरच त्यावरती मसाला भरायचा आहे. तर मसाला भरताना असं पळी वगैरे घ्यायची, म्हणजे बरणीमध्ये असं व्यवस्थित आपल्याला टाकता येतं. तर या पळीने मी आता ह्या बरणीमध्ये हा मसाला भरून घेते. आणि अशी चिनी मातीची बरणी असली तर मसाला पण आपला चांगला टिकतो.
तर इथे तुम्ही बघू शकता मी हा मसाला ह्या बरणीमध्ये काढून घेतलाय, पूर्ण बरणी भरली आहे आपली. आणि वरती सुद्धा दोन असे हिंगाचे खडे ठेवलेत, त्यामुळे हा मसाला खराब होत नाही. आणि ह्या बरणीला असं मस्त असं झाकण बसवायचं जाम आणि आपला हात लागणार नाही अशा ठिकाणी आड साईडला ठेवून द्यायची. म्हणजे मग आणि जेव्हा आपण मसाला काढतो तेव्हा सुद्धा असा बिलकुल ओला हात लावायचा नाही मसाल्याला. मग हा मसाला 1-2 वर्ष काय संपेपर्यंत बिलकुल असा खराब होत नाही. एवढी अशी काळजी आपण घेतलीच पाहिजे, कारण आपण एवढं मेहनत करून हा मसाला बनवतो, तर एवढी काळजी घेतलीच पाहिजे. आणि दररोजच्या वापरासाठी असा वेगळ्या बरणीमध्ये काढून ठेवायचा मसाला. तर मी दररोजच्या वापरासाठी ह्या बरणीमध्ये मसाला वेगळा असा काढून घेतलाय. तर तुम्ही इथे बघितलंच आहे आपल्या मसाल्याला कलर सुद्धा किती सुंदर आलाय, एकदम असा लाल लाल झालाय मसाला. आणि तुम्ही हा मसाला तर नक्कीच करून बघा, मालवणी मसाला आहे हा आपला. तुम्ही कोणत्याही भाजीला टाका तर तुमची भाजी एकदम झणझणीत आणि कलर सुद्धा लाल येणार आणि टेस्टी सुद्धा तेवढीच होणार. तर नक्की करून बघा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती अशी व्यवस्थित सांगितलेली आहे मसाल्यासाठी, तर नक्की तुम्ही मसाला बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर मायलेक चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर परत भेटूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.